नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या किसान इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. सध्या मार्केटमध्ये कापसाला 6800 ते 7200 भाव चालू आहे. कापसाचे भाव वाढण्याचे कारण म्हणजे मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत कापूस रोखून ठेवला तरी शेतकऱ्यांना पाहिजे तसा भाव मिळाला नाही. मार्केट डाऊन असल्याकारणानं कापसाचे भाव काही वाढले नाही. परंतु यंदा शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच पहिल्याच टप्प्यात कापूस हा शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये आणला आणि डिसेंबर ते जानेवारी महिन्यात मित्रांनो 60 ते 70% कापूस हा शेतकऱ्यांचा बाजारात विकला गेला. सध्या बाजारात कापसाचा तुटवडा बघायला मिळतोय. कापसाची बाजारात आवक ही 1 लाख गाठीपर्यंत होत आहे. बाजारात आवक कमी आणि आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढल्याने कापसाच्या भावात वाढ झाली आहे. तसेच कापसाला पुढील काळात मागणी वाढण्याची शक्यता आहे. यामुळे कापसाच्या भावात तेजी येईल असे मत बाजार विश्लेषकांनी व्यक्त केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.